नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्जुन प्रियाच्या पायावरची जन्मखूण बघण्यासाठी तिच्यासोबत प्रेमाचं नाटक करण्याचा प्लॅन करतो. सगळ्या घरच्यांसमोर ती जन्मखूण दाखवायची असते म्हणून अर्जुन छानपैकी हॉलमध्ये सगळीकडे फुगे, पणत्या, फुलं असं हॉल डेकोरेट करतो छान सजवून. तर सायली आणि हा अर्जुनचाच प्लॅन असतो. प्रिया म्हणते अर्जुनला, अर्जुन सांग ना, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? तर अर्जुन रागाने चाललेला असतो. हे सगळं सायली चोरून ऐकत बघत असते. परत प्रिया अर्जुनला मग अडवते आणि म्हणते, अर्जुन मला तुझ्यासोबत मला या घरात आयुष्यभर राहायचं आहे. तरीही अर्जुन बोलतच नाही. तर प्रिया त्याच्या पाठीमागे येऊन त्याला धरते आणि म्हणते, अर्जुन तुझं माझ्यावर किती प्रेम आहे सांग ना अर्जुन म्हणते. तर अर्जुन मोठ्याने ओरडतो रागाने आणि म्हणतो, सोड मला म्हणून ढकलून देतो आणि बोट करून प्रियाला म्हणतो, माझं फक्त सायलीवर प्रेम आहे. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो. तर प्रियाला खूप मोठा धक्काच बसतो. तर प्रिया अर्जुनला जाब विचारेल का, इतकी दिवस माझ्यासोबत का नाटक करत होतास प्रेमाचं म्हणून? तर अर्जुन काय उत्तर देईल? धन्यवाद.